नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आषाढ विशेष अशी एक छान गोड रेसिपी करणार आहोत आणि ती रेसिपी अतिशय खुसखुशीत आणि सुंदर. तुम्हाला बघून लक्षात आलंच असेल, या आपण गूळ घालून केलेल्या आखाडासाठी छान तळणीच्या पुऱ्या केल्यात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पॅन घेतला आहे आणि इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ हा असा चिरून घ्यायचा म्हणजे पटकन वितळतो. अशा पद्धतीने मी हा गूळ बारीकच गूळ घेतलेला आहे. आता काय करायचं, आपण ह्या पॅनमध्ये हा गूळ टाकला आणि त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घ्यायचं आहे. एक वाटी पाणी. आणि आता आपण काय करायचं आहे, हे गॅसवर ठेवून छान असं फक्त आपल्याला वितळून घ्यायचं आहे, म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. ह्याचा पाक वगैरे आपल्याला करायचा नाही. इथं मी गॅसवर ठेवते. गूळ आपल्याला सगळा असा वितळून घ्यायचा आहे म्हणून आपण चिरून घेतला आहे. आपल्याला काही याचा पाक वगैरे करायचा नाही. हे बघा, आणि जसं मी सांगते त्या पद्धतीने जर तुम्ही प्रमाण ठेवलं तर तुमच्या ह्या पुऱ्या गुळाच्या एकदम परफेक्ट खुसखुशीत आणि छान होतील. फक्त ह्याचं प्रमाण लक्षात ठेवा, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण न चुकता बघावा लागेल. साधारणतः 2 मिनिटात आपला गूळ वितळतो. एवढी ह्या वाटीने आपण 3 वाट्या कणिक घेतली आणि त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे आपण बारीक रवा घालायचा आहे. बारीक रवा यासाठी घालतोय आपण की आपल्या पुऱ्या एकदम छान खुसखुशीत होण्यासाठी. इथे आता आपलं गूळ पण वितळून झालेला आहे. आपला गूळ छान असा वितळून झाला आहे. हा सेंद्रिय गूळ आहे, अगदी ऑर्गॅनिक, म्हणून याचा रंग तुम्हाला असा काळा दिसतोय, पण हाच शरीराला चांगला म्हणून मी हा घेतला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि काय करायचं आहे, हे गुळाचं जे पाणी आहे ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. अगदी थोडंसं कोमट राहिलं तरी चालेल, पण कडक पाणी वापरायचं नाही, नाहीतर पुऱ्या आपल्या कडक होतील. आता मी हे थंड व्हायला बाजूला ठेवून टाकते. आता याच्यात तोपर्यंत आपण बारीक रवा घातला आहे 2 मोठे चमचे, कणिक घेतली 3 वाटी आणि वेलचीची पूड घेतली. ही मी साली सकटच थोडीशी वाटून घेतलेली. चवीपुरता मीठ घेतलं आहे आणि वितळून घेतलेलं हे तूप घेतलं आहे, साजूक तूप. याच्याऐवजी तुम्ही तेलाचा वापर केला तरी चालेल, पण साजूक तुपाने जरा पुऱ्यांना छान चव येते. असं मिक्स करून घेऊया. तोपर्यंत आपलं गुळाचं पाणी थंड होतं आहे. अगदी करायला सोपी आणि झटपट अशी ही रेसिपी आहे, नक्की घरी ट्राय करा. आता आपलं गुळाचं पाणी हे छान बऱ्यापैकी असं थंड झाले, एकदम छान थंड झाले. थोडंसं कोमट राहिले तरी काहीच हरकत नाही, पण हे थंड झाले. थंड झाल्यावर काय होतं, छान अशा पुऱ्या खुसखुशीत होतात, वातड होत नाही. आता आपण काय करू, हे गाळणीने गाळून घेऊ. गाळून याच्यासाठी घ्यायचे की गुळामध्ये काही कचरा असतो, काडे असते, खडे असतात, त्याच्यामुळे आपण ते जसं लागेल तसं आपण हे पाणी घालूया. आणि आता हे छान असं एकजीव करायचे. आता इथे पाणी किती कोणाला कसं लागेल हे तुमच्या पिठावर पण असतं बरं का.
कारण काही जणांचा गहू वेगळा असतो, त्यामुळे त्या अंदाजाने पिठाने तुम्हाला हे पाणी कमी जास्त लागू शकतं. आणि आपण ह्याच्यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे आपल्या ह्या पुऱ्या एकदम छान खुसखुशीत अशा आणि सुंदर होणार. सुंठ वेलचीचा वास पण आपण याच्यामध्ये, तुम्ही याच्यामध्ये बडीशेप आणि वेलची हे सुद्धा तुम्ही वाटून टाकू शकता. आता हे मी सगळंच पाणी मला लागणार आहे आणि हाताने छान असं हे आपल्याला कणिक आपण पुऱ्यांना कशी मळतो अगदी त्या पद्धतीने आपण ही कणिक छान अशी घट्टसर मळून घ्यायची. अगदी हेच प्रमाण तुम्ही ठेवा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल प्रथमच बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका आणि ऑलवर क्लिक करायला पण विसरू नका. व्हिडिओ कुठल्याही क्षणी आवडला आणि रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला नक्की विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने आता हे छान आपल्याला वरच्या पाण्याचा काही उपयोग करायचा नाही, पाणी वरचं अजिबात घालायचं नाही, कारण आपल्याला याची कणिक अशी घट्ट मळायची या पद्धतीने. आता मी छान अशी कणिक मळून घेते. आपलं पाण्याचं प्रमाण पण अगदी बरोबर झाले. आता इथं आपली कणिक छान अशी घट्टसर मळून झाली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण रवा घातलेला आहे 2 मोठे चमचे, आणि तो रवा छान असा भिजेपर्यंत एक 5 ते 10 मिनटं आपण ही कणिक अशी बाजूला झाकून ठेवूया आणि 10 मिनिटानंतर आपण करायला घेऊया. आता आपले 10 मिनटं झालीत, बघूया आता आपण आपली छान अशी कणिक सेट झाली, बघू शकता तुम्ही. पुन्हा एकदा जरा आपण छान असं करून घेऊया. आपला रवा पण छान त्याच्यामध्ये भिजला आहे. आता इथं आपण एक गोळा घेऊया. थोडासा चपातीला घेतो ना, चपातीपेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. नॉर्मल आपण जशा पुऱ्या करतो त्या पद्धतीनेच आपण पुऱ्या करायच्या. इथे मी पोलपाट घेतले. हे पोलपाट माझं असं कडप्प्यासारखंच आहे, छान असा मोठा पोलपाट आहे. जेवढी हवी तेवढी पोळी आपण याच्यावर लाटू शकतो. जास्त लक्षात ठेवा, जास्त पातळ लाटायच्या नाही आहेत. खूप जर पातळ लाटलं तर कडक होण्याची शक्यता असते. याला वरून पीठ लावायची काही गरज नाही. अशा पद्धतीने आता छान अशी ही पोळी लाटून झाली आहे, बघू शकता तुम्ही. जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. इथपर्यंत मी अशी ही छान अशी लाटलेली आहे. जास्त पातळ लाटली की पुऱ्या कडक होतील. आता आपण काय करायचं, एका छान अशा वाटीने किंवा ग्लासने कशाने सुद्धा तुम्ही अशा ह्या छोट्या छोट्या पुऱ्या काढून घ्यायच्या. 5 ते 6 दिवस या पुऱ्या छान अशा आरामात टिकतात. अगदी मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी किंवा पावसाळा आता छान पावसाळ्यात टाईमपासला सुद्धा ह्या पुऱ्या तुम्ही खाऊ शकता.
अशाच प्रकारे आता मी सगळ्या पुऱ्या लाटून घेते. अशा प्रकारे आता आपण या सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. इथे आता आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झाल्यात. तेल पण आपण छान तापायला ठेवले. आता बघूया तेल तापलं का. पिठाचा एक गोळा टाकून बघते. तेल पण आपलं चांगलं तापले. आणि आता आपण ह्याच्यामध्ये या पुऱ्या आहेत त्या सगळ्या सोडून देऊया. एका कढईमध्ये जितक्या मावतील तुमच्या तितक्याच तुम्ही सोडा, जास्त गर्दी करण्याची पण गरज नाही. अशा हलक्या हाताने थोड्या दाबत दाबत पुऱ्या तळून घ्यायच्यात. आपल्या पुऱ्यांना असं छान कलर पण आला आहे, सोनेरी रंगावर आपल्या पुऱ्या तळून घ्यायच्या. किती छान अशी टम्म फुगली आहे बघा पुरी. आता आपण काढून घेऊया. अगदी तेल राहत नाही, काही नाही, एकदम छान आपल्या पुऱ्या ह्या तयार झाल्यात. अशा पद्धतीने मी आता सगळ्या पुऱ्या छान तळून घेते. चला, मस्तपैकी आपल्या छान अशा गरमागरम आखाड तळून झालेला आहे. आपल्या सुंदर पुऱ्या तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, अगदी योग्य प्रमाण याच पद्धतीने घ्या, म्हणजे तुमच्या पुऱ्या वातट चिवट अशा होणार नाही, एकदम खुसखुशीत होतील. मी तुम्हाला एक पुरी तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत आहे, एकदम छान अशी आपली पुरी तयार झालेली आहे. तर आता वाट बघू नका, पटकन ह्या आखाडामध्ये गोड पुऱ्या तळायला नक्कीच घ्या. अगदी झंझट नाही, सोपी पद्धत आहे आणि झटकीपट होणारा पदार्थ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर असा छान पाऊस पडतोय आणि आपल्याला टाईमपास, एकदम छान दोन पुऱ्या घ्यायच्या आणि खात बसायचं. आपल्याला टाईमपासला पण छान आहे, मुलांना पण छान आहे आणि सगळ्यांना आवडतील अशी ही रेसिपी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि हो, चॅनल नवीन आहे आणि तुम्ही छान मला सपोर्ट करताय, पण ज्यांनी अजून मला सबस्क्राईब केलेलं नाही माझ्या चॅनलला त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन बटन दाबा आणि अजून छान छान काहीतरी नवीन करण्याची संधी द्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.